ओ हालेलुया. हे जीवन कशाने भरलं पाहिजे? आध्यात्मिक जीवनात स्ट्रॉंग तुमचे आणि माझे पाहिजेत. बायबल सांगते, तो मनुष्य धन्य आहेत ज्याचे लेकर देवाच्या वचनामध्ये मुळावलेले आहेत आणि त्याचे लेकर धन्य आहेत आणि त्याचे आई वडील पण धन्य आहेत. हे जीवन देवाच्या वचनाने भरू द्या आणि आपल्या लेकराला पण ठासून ठासून देवाचं वचन भरा. जसं मटण खाऊ घालतात, बिराण्या खाऊ घालतात ना, तसे हे मटण पण त्यांना खाऊ घाला. वचन, गाणे त्यांना घाला. हालेलुया. हे फार महत्वाचं आहे. तो म्हणला पाहिजे समोरचा व्यक्ती, कशाने भरलाय राव हे पोरग, कशाने भरलं आणि याचं जीवन बघा. तो पोरग पहा, ती पोरगी पहा आणि हे पोरग पहा. भरा आपल्या लेकराला देवाच्या वचनाने भरा, देवाच्या गीताने भरा, देवाच्या आराधनेने भरा, देवाच्या उपासनेने भरा, देवाच्या आज्ञा पाळनाने भरा. तुमच्यासाठी ते लेकरू फार आशीर्वादित होईल. पुन्हा जाऊया तीताच्या पुस्तकाकडे. इथपर्यंत कळालं का तुम्हाला? येस किंवा नाही? ख्रिस्ती आईला हे समजणं गरजेचं आहे की माझा मुलगा मला कसा घडवायचा आहे. तीताचं पुस्तक, दुसरा अध्याय, वचन क्रमांक 4.
त्यांनी तरुण स्त्रियांना असे शिक्षण द्यावे की त्यांनी आपल्या नवऱ्यांवर व मुलाबाळांवर प्रेम करावे.
काय करावे? हे शब्द या ठिकाणी आलेला आहे, युनानी शब्द. कोणता शब्द? युनानी शब्द. आणि याला म्हटलेला आहे फिलेटे कोनोस. शब्द जरा कठीण आहे, पण त्याला म्हटलं गेलेला आहे फिलोटे किनोस असा शब्द त्याला युनानी भाषेमध्ये वापरण्यात आलेला आहे की आईने आपल्या मुलांवर प्रेम करावं. काय करावं? यासाठी हा शब्द युनानी भाषेमध्ये वापरला गेलेला आहे. भर दिलाय, प्रेम कर आपल्या मुलावर, प्रेम कर आपल्या मुलावर, प्रेम करावं आपल्या मुलावर. म्हणून ख्रिस्ती स्त्री एक शक्तिशाली स्त्री आहे आणि ती तिचं जे जीवन आहे, तिचं कॅरेक्टर आहे किंवा त्याचा.